हा, ती सरळ कौतुक कधीच करत नाही. असं तो असं खा असं घास खायची सवय, असं खात नाही.
काय म्हणाली ती?
ती म्हणाली, हा नवऱ्यासारखा दिसतोयस, छान दिसतोयस, चांगला दिसतोयस.
असं सहसा करत नाही कौतुक, त्याच्यासाठी नवीन असेल.
हा, आज तो मेरा दिन बन गया ब्रो, आज तो दिन बन गया.
नाही, एवढं स्वतःचं कौतुक ऐकल्यावर एवढं तर मी बोलूच शकते.
नाही, आमच्यात वियर्ड असं काहीच नाही आहे. We both are so perfect, so good looking, so charming and so best in the world.
<chuckles>
Monika काहीच नाहीये.
नाही, असं काहीच नाही आहे.
मला त्या
आजी आल्या होत्या, त्यांनी माझ्या असंच चेहऱ्यावरून हात फिरवला, किती सहन करतेस ग बाई, मला पण तुझ्यासारखी सून हवी होती. मी म्हणलं आजी अशी सून नसायला हवी.
भाजीत भाजी मेथीची आणि वाघमारे माझ्या प्रीतीची.
भाजीत भाजी मे नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साताऱ्याला आलो आहोत मंजू आणि सत्याच्या लग्न सोहळ्याला आणि नवरा नवरी एकदम नटून थटून आपल्यासोबत आहे. पाहूया. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. खूप कमाल दिसतंय. कसे आहात?
Thank you.
मस्त.
मस्त आहे, एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
आम्ही पण एकदम मस्त आहोत आणि आज आम्ही तुमच्या अ, सोबत तुमचा लग्न सोहळा पाहतोय, त्यात आम्ही सामील सुद्धा आहोत आणि टी व्हीवर दिसताना ते फार सोपं दिसतं, पण खूप मेहनत आहे. आम्ही पाहतोय एक एक टेक किती वेळा होतो. हे सगळं असताना किती एन्जॉय करताय लग्न?
कितीही प्रॉब्लेम्स असले तरी एन्जॉय करतोय, कारण आम्ही सगळे एकत्र आहोत. आमची मस्ती तुम्ही बघितलीच असेल, टेक कट झाला झाला आमची मस्ती चालू, त्यामुळे स्ट्रेस नाही राहत कामाचा आणि आवडतं काम आहे त्यामुळं वादच नाही.
एक्झॅक्टली सेम. सगळे जे कलाकार आहेत त्यांचं आता एक वर्षभर आम्ही अ, काम करतो एकत्र आणि जे काही बॉन्डिंग आमच्या सगळ्यांचं झालं आहे, it's like a family now. So आम्ही खूप एन्जॉय करतो आणि खूप राडा करत असतो. म्हणजे डिरेक्शन टीम वैतागते, सगळे वैतागतात, अरे यांना थांबवा, यांना कंट्रोल करा कोणीतरी. पण आम्ही हसत असतो, टाइमपास करत असतो. हेवी सिक्वेन्स असतात, जसं लग्नाचा सिक्वेन्स आहे, बऱ्याच मेहंदी होती, हळद होती, ॲक्शन सिक्वेन्स आम्ही शूट केला आहे रिसेंटली, त्या त्यामध्ये पण खूप एक्झर्शन झालं होतं. पण अ, जेव्हा आवडतं काम असतं आणि आवडती माणसं आसपास असतात तेव्हा सगळं छान वाटतं. त्यामुळं आम्हाला खूप छान वाटतं शूट करताना. कदाचित तेच स्क्रीनवर दिसतं आणि तेच लोकांना छान वाटतं.
नक्कीच. आणि अ, सत्या मंजू म्हणून प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय तुम्हाला, पण आम्ही तुमच्या रील्स पाहत असतो. ऑफस्क्रीन सुद्धा खूप चांगली बॉन्डिंग झाली आहे, खूप चांगली मैत्री झाली आहे. पण जेव्हा तुम्ही एकमेकांना या रूपात पाहिलं तेव्हा वैभव आणि मोनिका म्हणून काय कॉम्प्लिमेंट्स दिल्या का या या लुकसाठी?
हो, मी दिला याला नवरा दिसतोस म्हणलं प्रॉपर. यानं ऍक्च्युली मला चांगलं बोललं, मी जरा अशी टोमण्यातच बोलते याला.
हां, ती सरळ कौतुक कधीच करत नाही. असं तो असं खा असं घास खायची सवय, असं खात नाही.
काय म्हणाली ती?
ती म्हणाली, हा नवऱ्यासारखा दिसतोयस, छान दिसतोयस, चांगला दिसतोयस, असं.
आणि तुला काय मिळाली आहे कॉम्प्लिमेंट?
The less काय रे?
लक्षात आहे माझ्या.
मी तिला का नेहमी कॉम्प्लिमेंट देतो. जेव्हा ती शूट करून रात्री निघताना मेकअप काढते तेव्हा मी तिला कॉम्प्लिमेंट देतो की आता खूप गोड दिसतेस.
अरे वा.
ह्याच्यापेक्षा गोड अजून काय असणार?
असं म्हणतोय नक्कीच.
Of course.
Yes.
पण अ, जेव्हा तुम्ही मालिका सुरुवात केली मोनिका आणि वैभवनी सत्या आणि मंजू म्हणून, तो पहिला दिवस आणि आता एक वर्ष मालिकेला झालं. एक असतं ना की को ॲक्टरबद्दल एक वेगळा थॉट असतो आणि नंतर तो बदलतो, असं काही झालंय एकमेकांबद्दल?
नाही, ॲक्च्युली आधीपासूनच ओळख आहे आमची, त्यामुळं इतका प्रॉब्लेम आधी पण डोक्यात नव्हतं की काही अवघड जाईल स्क्रीनवर, कारण बॉन्डिंग होतं, त्यामुळं काम करताना पण इतकं काही जाणवलं नाही. ॲक्च्युली ते हेल्पफुल होतं की आधीपासून आम्ही ओळखतो ऑनस्क्रीन, तीच केमिस्ट्री आमची दिसते आत्ता. मला नाही असं वाटलं कधी की काही बदल झालाय किंवा काय, अजून जास्त स्ट्रॉंग बॉन्डिंग झालं आमचं आता.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आणि अ, मला स्पेशली सांगावंसं वाटेल की जेव्हा शो सुरू झाला तेव्हा आम्ही दोघंही खूप नर्वस होतो आणि चॅलेंजिंग कॅरेक्टर्स होते. अ, हिच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं मंजूचं कॅरेक्टर, सत्याचं कॅरेक्टर माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं. आणि असं होतं की प्रेक्षकांना ते आवडेल का, ते ते ॲक्सेप्ट करतील का, पण प्रेक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने ते ॲक्सेप्ट केलं, खूप प्रेम केलं. आणि प स्पेशली मोनिकाबद्दल सांगायचं झालं तर ती वर्षभर मी तिला आता बघतोय को ॲक्टर म्हणून, आणि ज्या पद्धतीनं तिचे इम्प्रुव्हमेंट्स आहेत, ज्या पद्धतीनं ती ग्रो करते ॲज अन ॲक्ट्रेस, हे खूप ब्युटिफुल आहे. आणि शोच्या आधीच आम्ही चार पाच व चार पाच वर्ष मित्र आहोत, त्यामुळे आमचं बॉन्डिंग होतंच, केमिस्ट्री होतीच. पण अ, तेव्हाही मी तिला म्हणायचो शोच्या आधी जेव्हा आम्ही एकत्र टाईम स्पेंड करायचो, कामानिमित्तानं एकत्र यायचो, तेव्हा तिला म्हणायचो की अ, तिच्यात आव आणण्याचा प्रकार नाही आहे माणूस म्हणूनच. ती कुठलीही गोष्टीचा आव आणू शकत नाही, ती खोटं बोलू शकत नाही, ती प्रिटेंड करू शकत नाही. आणि एक नट म्हणून किंवा नटी म्हणून ही खूप सुंदर गोष्ट आहे असं मला वाटतं की तुम्ही जेवढे खरे असाल तेवढंच ते प्रेक्षकांना खरं वाटतं. आणि अ, ती गोष्ट ती तिनं जशी जपली आणि तिनं जशी ती बहरली आहे ते बघून मला खूप छान वाटतं. आणि ती जी इम्प्रुव्हमेंट खरंच कौतुक करण्यासारखी आहे, म्हणून मी आता ही संधी साधून तिचं कौतुक करतो.
नाही, आणि मला सुद्धा thank you म्हणायचं वैभवला, कारण त्यानं खूप हेल्प केले मला, ॲक्टिंग वाईज असू दे, ॲज अ ह्युमन असू दे, त्यानं खूप सांभाळून घेतले नेहमी मला.
वा, म्हणजे ना
मी असं सहसा करत नाही कौतुक, त्याच्यासाठी नवीन असेल.
हा, आज तो मेरा दिन बन गया ब्रो, आज तो दिन बन गया.
नाही, एवढं स्वतःचं कौतुक ऐकल्यावर एवढं तर मी बोलू शकते.
मी हेच म्हणणार होते की एकमेकांचे एक कौतुक करायचंय तर तुम्ही ऑलरेडी ते केलंय, पण आता इतकं ओळखतात तर एकमेकांचे बरेच सिक्रेट, एखादी अ, काय म्हणू, एखादी खाजगी गोष्ट माहिती असेल म्हणजे मस्करीवाली, तर एखादी पोलखोल कर <laughs>
मस्करीवाली हा? म्हणजे मस्करीवाली हा.
तर एखादी पोलखोल करायची एकमेकांबद्दल, तर ती कुठली कराल आज?
पोलखोल
आम्ही ॲक्च्युली दोघंही खूप फुडी आहोत. सो आम्हाला खूप रेअरली सुट्ट्या मिळतात आणि आम्हाला सुट्टी मिळाली तर आमचा जास्तीत जास्त हा प्लॅन असतो की काहीतरी कमाल खाऊ आणि झोपू, एवढंच प्लॅन असतं आमचं. ह्यात पोल खोलीसारखं काय नाही आहे नो, बट हेच
काहीच नाही.
पण एखादी सवय असेल ना, एखादी वियर्ड सवय असेल एकमेकांची जी
वियर्ड सवय नाही आमच्यात वियर्ड असं काहीच नाही आहे. We both are so perfect, so good looking, so charming and so best in the world.
Monika काहीच नाहीये.
नाही, असं काहीच नाही आहे.
मला ते आठवत नाही, त्यामुळे मी असं जिथं काही आठवत नाही तिथं स्वतःचं कौतुक करायचं.
खोल खोल <laughs> मला सुद्धा आठवत नाहीये. ते पडेल बाबा.
पण अ, बऱ्याच कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला येत असतील मालिकेला, सत्या मंजूला खूप प्रेम मिळतंय. एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट, एखादा बेस्ट अनुभव प्रवासादरम्यान कधीही आलेला एखादा बेस्ट जर तो शेअर करायचा असेल तर?
सेटवरतीच आलाय की येतात ना बरेच लोक सेटवरती भेटायला साताऱ्यात, कारण इथं शूट चालू आहे, त्यांना असं वाटतं की हे आपलं घरचंच आहे, ते असं येऊन बघत बसतात. मग एक आजी आल्या होत्या, त्यांनी माझ्या असंच चेहऱ्यावरून हात फिरवला, किती सहन करतेस ग बाई, मला पण तुझ्यासारखी सून हवी होती. मी म्हणलं आजी अशी सून ना नसायला हवी, अशी सून नको सहन करणारी. तर हेच प्रेम आहे ते की सगळ्यांना वाटतं की आम्ही त्यांच्या घरातले आहोत. याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट काय असू शकते ना.
नक्कीच.
मोठी कॉम्प्लिमेंट I think एक कॉन्स्टेबल मॅडम आल्या होत्या आमच्या सेटवर, ज्या पोल जेलमध्ये काम करतात आणि तिथं महिला जेल आहे आणि त्या मला सांगत होत्या की तिथं टी व्ही असतो महिलांना बघण्यासाठी ज्या जेलमध्ये आहेत त्यांच्यासाठी, आणि आठ वाजायच्या आधी त्या महिला त्यांच्या मागे लागतात लिटरली की सन मराठी लावा, आम्हाला कॉन्स्टेबल मंजू बघायचा आहे. सो ते ऐकून मला खूप वेगळं काहीतरी फील झालं की अरे अशा ठिकाणी आपण पोचलोय आणि तिथेही आपण लोकांना एंटरटेन करतोय. म्हणजे प्रत्येक कलाकाराला थोडक्यात आपण एंटरटेन करावं. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स असतात, खूप गोष्टी असतात, ताण असतो आणि आपण कुठली कलाकृती यासाठी बघतो की आपण ते विसरून एका वेगळ्या विश्वात हरवावं. आणि त ते विश्व आमचे लेखक आहेत, आमचे चॅनलमधून ई पीज आहेत, त्यानंतर आमचे निर्माते आहेत, या सगळ्यांनी मिळून एक शो बनवला आणि त्यात आम्ही हिरो हिरोईन म्हणून काम करतोय आणि ग्रेटफुल आहोत आम्ही. आणि ज्या पद्धतीने लोक ते एन्जॉय करतात, त्यांचा जो आनंद आहे, त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर येणारा जो हसू आहे, त्यातच आम्हाला आनंद मिळतो. So this is huge and this is overwhelming. So everything is a big compliment. This show is big compliment for us.
नक्कीच. आणि हे कमाल आहे खरं तर. पण मोनिकाचं खरं-खरं लग्न झालंय, त्यामुळे जेव्हा मालिकेसाठी नवरी म्हणून नटलीस, हा दुसरा लूक आहे I guess तुझा, तर नवऱ्याला फोटो पाठवलेस का? तिथून काही कॉम्प्लिमेंट्स आल्यात का?
अजून नाही पाठवलाय मी, कारण मला वेळच नाही मिळाला.
वेळच नाही.
पण त्याला आवडतो असा नऊवारीतला लुक, हा खूप आवडेल त्याला लुक शंभर टक्के.
येस, तर thank you so much. पण अ, असं कसं सोडणार ना, नवे नवरा नवरी आहेत तर उखाणा घेतल्याशिवाय कसं सोडणार?
अक्षतांच्या
हम्म.
Mangalashtakam.
हा, मंगलाष्टकांच्या सुरात. चलो रेडी.
रेडी.
मंगलाष्टकांच्या सुरात झाला अक्षदांचा वर्षाव, कॉन्स्टेबल मंजूच्या बेडीत अडकणार सत्यजितराव.
वा.
पण सत्यजित रावांनी पण घेतला पाहिजे ना.
वा.
हा, भाजी भाजी.
भाजीत भाजी मेथीची आणि वाघमारे माझ्या प्रीतीची. मी त्या मी वाघमाऱ्यांना कधी अ, मंजू म्हणत नाही आणि अरे तुरे पण करत नाही, त्यामुळे ते राईम नाही झालं, पण माझं प्रेम खरं आहे, त्यामुळे समजून घ्या.
मंजू नवीन.
Thank you.
Yes, नक्कीच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much, thank you.